पुण्यातल्या मावळमध्ये कुंडमळ्याजवळच्या इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळल्यामुळे मोठी दुर्घटना. चौघा जणांचा दुर्दैवी मृत्यू. यामध्ये तीन पुरुष आणि सहा वर्षांच्या मुलाचा समावेश. कुंडमळा पूल दुर्घटनेमध्ये दोन ते तीन जण बेपत्ता असण्याची शक्यता. आतापर्यंत पन्नास जणांना वाचवण्यात यश. साडेपाच तासांच्या नंतर कुंडमळा पूल दुर्घटनेचे रेस्क्यू ऑपरेशन थांबवलं. त्यानंतर क्रेनच्या साहाय्यानं कोसळलेला पुलाचा भाग बाजूला काढण्यात आला. इंद्रायणी पुलावरती जवळपास शंभर पर्यटक असल्याची माहिती समोर. पुलावर पर्यटकांची जास्त गर्दी झाल्यामुळे हा कोसळल्याचा अंदाज. कुंडमळा पूल दुर्घटना यामध्ये मध्यरात्रीपासून सुरू असलेल्या पावसामुळे बचाव कार्यामध्ये अडथळे. एनडीआरएफकडून बचाव कार्याला सुरुवात. कुंडमळा पूल दुर्घटनेमध्ये अकोल्यातील तरुण जखमी. विजय एणकर या तरुणावर तळेगावमधल्या अमर रुग्णालयामध्ये उपचार सुरू. चाकणमध्ये नोकरीला. इंद्रायणी नदीवरील दुर्घटनेमधील मृतांच्या कुटुंबियांना पाच लाखांची आर्थिक मदत, तर जखमींच्या उपचाराचा खर्च सुद्धा राज्य सरकार करणार, मुख्यमंत्र्यांची माहिती. कुंडमळामधल्या दुर्घटनेच्या नंतर राज्यामधल्या सगळ्या नदीवरच्या पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट करा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचना. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचं मुख्यमंत्री फडणवीस यांना फोन, पूल दुर्घटनेची घेतली माहिती. इंद्रायणी नदीवरचा पूल धोकादायक असल्याचा फलक लावण्यात आला होता, मात्र पर्यायी मार्ग नसल्यामुळे स्थानिकांना याच पुलाचा वापर करावा लागला. कुंडमळा पूल दुर्घटनेला जबाबदार नेमकं कोण, असाही प्रश्न उपस्थित.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.